श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. दत्तजयंती निमित्त आपल्या बऱ्याचशा ताई व दादांना गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, पण 7 दिवस ते वेळ काढू शकत नाहीत. 7 दिवस सर्व नियमांचं पालन होऊ शकत नाही, काही कारणानं असेल, वेळ नसेल किंवा लहान मुलं असतील किंवा आजारी असतील, जे काही तुमचा प्रॉब्लेम असेल, गावाला जायचं असेल, कुठे काही बुकिंग असेल, पण गुरुचरित्राचं पारायण तर करायचं आहे. मग अशा वेळेस तुम्ही 3 दिवसांचं गुरुचरित्र पारायण सुद्धा करू शकता. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने तुमच्या मनामध्ये जी काही भीती आहे, तुमच्या मनातील एक एक भीती, एक एक प्रश्न, या सगळ्यांचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. आणि अगदी न घाबरता दत्त महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवून श्रद्धेने तुम्ही हे गुरुचरित्राचं पारायण कराल आणि दत्त महाराजांची कृपा तुमच्यावर नक्कीच होईल आणि इथून पुढे तुम्ही आयुष्यात कधीच गुरुचरित्र ग्रंथ आपल्यापासून दूर करणार नाही, एवढं मात्र मी सांगू शकते. तर सर्वात अगोदर प्रश्न येतो की बऱ्याच ताईंना असं आहे की महिला गुरुचरित्राचं पारायण करू शकतात का? तर बघा, मी स्वतः गुरुचरित्राचं पारायण करते. सुरुवातीलाच तुम्हाला एक माहित असेल ना, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दत्त महाराज ही आपली आई आहे, वडील आहे, बंधू आहे, गुरु आहे, बहीण आहे, सखा आहे, सर्व काही आहे. ज्या वेळेला तुम्ही त्यांना हे सगळं मानता, त्यांना हे स्थान देता आपल्या आयुष्यामध्ये, त्यावेळेला तुमच्या मनामध्ये प्रश्नच येणार नाही की मी महिला आहे, माझं लग्न झालेलं नाहीये, मी विधवा आहे किंवा मी पुरुष आहे, मग मी करू शकते का? नाही, ते आपल्यासाठी सर्व काही आहेत. आपली आई वडील आणि आपल्या आईची सेवा करण्यासाठी, आपल्या माणसाची सेवा करण्यासाठी, आपल्या गुरूंची, आपल्या देवांची सेवा करण्यासाठी मी करू शकते का, तू करू शकते का, असं काहीही नाही. ज्यांच्या मनामध्ये भक्ती आहे, भाव आहे, त्यांच्या प्रती श्रद्धा आहे, त्या व्यक्तीच्या मनात असं कधीच येणार नाही. तुम्हाला फक्त तुम्ही कुठेतरी ऐकलंय की करावं का नाही करावं, मग दुसरीकडे ऐकलंय की महिलांनी करू नये, तुमच्या मनापासून नाही आहे करायचं म्हणून, तुम्ही फक्त ऐकलं म्हणून तुमच्या डोक्यात येतंय आणि तुमच्या डोक्यात प्रश्न येतोय की मी हे करू का. तुम्ही अगदी मनापासून त्यांच्यासोबत एक नातं, आता मी दत्त महाराजांची सेवा भाऊ म्हणून करते, तसं तुम्ही त्यांच्यासोबत एक प्रकारचं नातं की ते तुमच्यासाठी गुरु आहेत, आई आहेत, वडील आहेत किंवा कोण आहेत, एक तयार करा आणि अगदी मनापासून त्यांना प्रार्थना करा, त्यांच्याशी बोला. बघा, तुमच्या मनात हे असे बाकीचे प्रश्नच येणार नाहीत. सांगायचं तात्पर्य काय की आपण प्रत्येक जण गुरुचरित्र पारायण हे करू शकतो, असं काहीही बंधन नाही. आता दुसरी गोष्ट की गुरुचरित्र पारायण जो बाहेर मार्केटमध्ये मोठा ग्रंथ मिळतो त्याचं करावं का की केंद्रामध्ये जो आपला ग्रंथ मिळतो त्याचं करावं? तर बघा, माझी स्वतःची पर्सनली जेव्हा मी या गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली होती तर मी मार्केटमधला जो मोठा ग्रंथ आहे त्याने सुरुवात केली होती. जवळजवळ 2 वर्ष मी प्रत्येक महिन्याला जो आपला मोठा ग्रंथ आहे त्याचंच पठण केलेलं आहे. आणि त्यानंतर मग मी केंद्रातला घेतला आणि मग तेव्हापासून मी 1 वर्ष प्रत्येक महिन्याला मोठ्या ग्रंथाचं पारायण करते आणि 1 वर्ष प्रत्येक महिन्याला जो आपला केंद्रातला ग्रंथ आहे त्याचं पारायण करते. आणि माझ्या मिस्टरांना कसं जास्त वेळ नसतो म्हणून ते जे केंद्रातला आपला ग्रंथ आहे त्याचंच पारायण करतात. ते मोठ्या ग्रंथाचं त्यांनी फक्त 1 का 2 वेळाच केलेलं आहे. तर या पद्धतीने त्यामुळे आपण कोणत्याही ग्रंथाचं पारायण करू शकतो असं काही नाही. शेवटी आपण सेवा तर दत्त महाराजांचीच करतोय, त्यामुळे हे मनातून काढून टाका. तुमच्या आजूबाजूला तुमच्या गावात केंद्र नसेल तर तुम्ही जिथे ग्रंथ भांडार आहे तिथे जाऊन तुम्ही गुरुचरित्र ग्रंथ घेऊ शकता आणि त्याचं पारायण करू शकता. आता प्रश्न येतो तो म्हणजे पूजा मांडणीचा. गुरुचरित्र पारायण करायचं म्हटलं तर ताई पूजा मांडणी करायची का? आमच्या घरात लहान मुलं आहेत, एकच रूम आहे, घर छोटं आहे, काही हरकत नाही. दत्त महाराजांना किंवा कोणत्याही देवतांना तुम्ही किती मोठी पूजा मांडली आहे, तुम्ही किती किलो रोज त्यांना फुलं अर्पण करताय, तुम्ही किती त्यांना नैवेद्य दाखवतायत, नाही, त्यांना फक्त तुमचा भाव महत्वाचा आहे, तुमची भक्ती महत्वाची आहे आणि आपली तळमळ. एक गोष्ट लक्षात घ्या की गुरुचरित्र ग्रंथातील एक एक शब्द, मी ओवी नाही म्हणत आहे, मी वाक्य नाही म्हणत आहे, एक एक शब्द हा म्हणजे आपला सुवर्ण अक्षरा समान आहे. हे जेव्हा आपण मानाल त्या श्रद्धेने, त्या विश्वासाने जेव्हा एक एक शब्दावर आपण लक्ष देऊन किंवा त्याच्याबद्दल भाव प्रगट करून त्या भावनेने आपण गुरुचरित्र ग्रंथ वाचाल तर हेच दत्त महाराजांना हवं आहे. जेवढ्या आतर्कतेने आपण हे सगळं वाचू, आपला भाव, आपलं प्रेम दत्त महाराजांप्रती व्यक्त करू, ते वाचन करत असताना कोणतेही विचार नाही डोक्यामध्ये, कोणतंही काही नाही, फक्त मी वाचतीये ना ते मी वाचतीये आणि समोर दत्त महाराज आहेत त्यांची मी सेवा करते. आपलं बोट फक्त आपल्याला त्यांच्या हातामध्ये द्यायचं आहे आणि हे वाचन करायचं आहे. एक वेळाला आपण आपलं बोट दत्त महाराजांच्या हातामध्ये दिलं तर महाराज कधीही तुमची साथ सोडणार नाही. फक्त दत्त महाराजांच्या हातामध्ये हात दिला आणि आता मी बसून राहणार, मी झोपून राहणार नाही. महाराज तुम्हाला बघा, आपण आपले कर्म करत राहायचं, आपलं जे काम आहे रोजचं ते करत राहायचं. महाराज आपल्याला त्यातून मार्ग दाखवतात, योग्य लोकांची संगत मिळवून देतात, तुमच्यासाठी जे योग्य आहे तशा मार्ग, तशा संधी तुम्हाला उपलब्ध होतात आणि त्यावर आपण चाललो, काम केलं की आपल्याला त्यामध्ये यश मिळतं आणि आयुष्यामध्ये आपण पुढे जात असतो. हे होत असतं. कुठेतरी आपलं दुर्भाग्य आपला पिछा सोडत नाहीये. तर ह्या सगळ्या सेवा उपाय काय करत असतात, की आपल्याला सौभाग्याची साथ मिळवून देण्यासाठी आपली मदत करत असतात. आपल्याला समोर संधी दिसत जातील. आपण महाराजांनी जो मला मार्ग दाखवला तो माझ्यासाठी योग्य आहे, महाराज जी मला दिशा दाखवतील ती माझ्यासाठी योग्य आहे. आणि आपल्या मनातून एक की मी कधी कोणाचं वाईट करणार नाही, कोणाचं मन दुखवणार नाही, या गोष्टी मी जो महाराज मार्ग दाखवतील त्याच्यावर मी चालत राहणार आहे. आणि बऱ्याच वेळेला ना मौन धरायचं, बोलायचं नाही. ठीक आहे, तुम्हाला माहिती समोरचा चुकीचा आहे, मी चुकीची नाहीये, पण समोरचा बोलतोय, काही वेळेला आपण शांत राहा. शांत राहून ज्या गोष्टी होतात ना त्या ओरडून, दुसऱ्यांवर रागावून किंवा मीच खरा आहे तूच खोटा आहे असं हे करून होत नसतात. त्यामुळे शांतता. आणि जसं जसं तुम्ही ही सेवा कराल ना गुरुचरित्राची, तुमच्यामध्ये जो संयम आहे तो आपोआप येईल. हे मी माझ्या स्वतःवरून सांगते, कारण प्रत्येक जण बघा की 100% हे नसतो. माझ्यामध्ये पण जशी जशी मी सेवा करत गेले तसं तसं जे संयम असेल किंवा बऱ्याचशा गोष्टी असतात किंवा जे आपलं मन चंचल असतं बघा की नाही मला हे पण हवंय, मला ते पण हवंय, मला असं करायचं तसं, आता मला काहीच वाटत नाही, असं काहीच नाही की बाबा हे करावं ते करावं, आपोआप गोष्टी होतात. कारण का की मी महाराजांवर तेवढा विश्वास ठेवला. आता मला महाराजांना काही मागायचीच गरज नाही, न मागता महाराज सर्व काही मला देतात आणि माझं जे काम आहे ते मी करत राहते आणि त्याच्यातून मला जे सक्सेस म्हणू शकतो किंवा अजून ज्या संधी आहेत त्या मिळत राहतात. तर हे आपल्याला करायचं आहे. आता त्याचबरोबर 3 दिवसाचं पारायण करायचं म्हटलं तर तुम्ही पहिल्यांदाच गुरुचरित्राचं पारायण करत असाल तर तुम्ही 3 दिवसांचं करू नका, कारण 3 दिवसाचं पारायण करायचं म्हटलं तर आता बघा मी किती 2018-19 पासून मी पारायण करते, तर मला 3 दिवसांचं पारायण करण्यासाठी 4 तास लागतात, म्हणजे रोज 4 तास मला वाचावं लागतं. पण तुमची स्पीड हे आहे, तुम्ही कधी वाचलेलं नाही तर तुम्हाला 6 तास, 5 5.5 तास सुद्धा लागू शकतात. मी केंद्रातल्या ग्रंथाचं सांगते, मी अगदी जो बाहेरचा मोठा ग्रंथ आहे त्याचं सुद्धा मी 3 दिवसांचं पारायण केलेलं आहे. कारण बघा एवढ्या वर्षामध्ये प्रत्येक महिन्याला करायचं म्हटलं तर प्रत्येक महिना आपल्या मनासारखा असेल असं नाही की वेळ असेल, बऱ्याच वेळेला काही घाई काही गोष्टी म्हणजे असतात. मग बऱ्याच वेळेला मी 3-3 दिवसांचं पारायण केलेलं आहे. आणि आता एक सलग मागच्या 5 ते 6 महिन्यापासून, एक्झॅक्ट नाही पण 5-6 महिन्यापासून तर आमच्या घरामध्ये 3-3 दिवसांचंच पारायण होतंय. कारण तशा गोष्टी असतात की वेळ नाही किंवा काहीतरी राहतं असं होऊन जातं आणि 3-3 दिवसांचंच होत आहे. तर 3 दिवसाच्या पारायणाला केंद्रातला ग्रंथ असेल तर 4 तास लागतात. माझ्यावरून सांगते, तुम्हाला याच्यापेक्षा जास्त वेळ लागू शकतो. जे रेग्युलर करतात त्यांना 4-4.5 तास लागू शकतात. आणि बाहेरचा मोठा जो ग्रंथ असेल तर तो वाचण्यासाठी तुम्हाला 6 तास तर तुम्ही आरामशीर पकडा, म्हणजे आज 6 तास, उद्या 6 तास, परत तिसऱ्या दिवशी 6 तास असा वेळ. आणि केंद्रातला असेल तर आज 4 तास, उद्या 4 तास, परवा 4 तास. तुम्हाला एवढा वेळ बसणं होत असेल तर तुम्ही 3 दिवसाचं पारायण करू शकता. आता पूजा मांडणीसाठी जागा नाही, काही नाही, काही हरकत नाही. देवघरासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, आसन टाकायचं, आपल्या ग्रंथाला आसन द्यायचं, एखादा चौरंग किंवा पाट, त्याच्यावर पिवळं कापड अंथरायचं, त्याच्यावर ग्रंथ ठेवायचा आणि तिथे बसून पारायण करायचं. काहीही पूजा मांडणी वगैरे करण्याची गरज नाही, कारण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे महाराजांना तुम्ही काय पूजा मांडणी करता हे नाही, तुमचा भाव, तुमची भक्ती महत्वाची आहे. आणि ज्यांच्याकडे जागा वगैरे आहे पूजा मांडणी करू शकतात, तर त्यांनी एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर पिवळं कापड अंथरायचं, महाराजांचा फोटो ठेवायचा किंवा महाराजांची मूर्ती ठेवायची. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कलश मांडणी करू शकता, नाही तर काही हरकत नाही. एक नारळ घेऊ शकता, ते आपण तिथे समोर ठेवू शकतो. समोर थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्याच्यावर गणपतीची एक सुपारी ठेवायची, गणपती बाप्पांची स्थापना म्हणून. आणि वाचन करत असताना दिवा हा आपला चालू ठेवायचा, अगरबत्ती ही आपली चालू ठेवायची. तुम्हाला हवं असेल तर 3 दिवस तुम्ही नंदादीप लावू शकता, अखंड दीप लावू शकता. नसेल तर फक्त जोपर्यंत आपण वाचन करतोय तोपर्यंत तरी दिवा हा आपला चालूच असायला हवा. सुरुवातीला पहिल्या दिवशी तुम्हाला जर एखाद्या इच्छेसाठी वगैरे करणार असाल तर संकल्प करायचा, इच्छेसाठी करणार नसाल तर दत्त महाराजांना प्रार्थना करायची, माझ्याकडून हे पारायण जे आहे तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. हे पारायण करत असताना माझ्याकडून काही चूक भूल झाली तर त्याबद्दल मला क्षमा करा आणि मी जी काही सेवा करत आहे ती अगदी मनापासून करत आहे, माझ्या सेवेचा स्वीकार करा महाराज. तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही विनंती करायची, मी माझं थोडक्यात सांगितलं. तर या पद्धतीने तुम्ही प्रार्थना करायची. नंतर तो जो ग्रंथ आहे त्याला हळद कुंकू नमस्कार करायचा, धूप दीप सगळं दाखवायचं आणि वाचनाला सुरुवात करायची. पहिल्या दिवशी 1 ते 22 अध्याय आपल्याला वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी त्याच्या पुढचे आणि तिसऱ्या दिवशी, म्हणजे ग्रंथामध्ये, गुरुचरित्र ग्रंथामध्येच दिलेला आहे की 3 दिवसामध्ये रोज किती अध्याय वाचायचे आहेत, तर त्या पद्धतीने वाचायचं. पहिल्या समजा आपले तेवढे अध्याय वाचून झाले, त्यानंतर पोथीला नमस्कार करायचा, परत धूप दीप वगैरे सगळं दाखवायचं, नैवेद्य दाखवायचा काहीतरी, जे काही असेल तुम्ही फळाचा दाखवू शकता, गोडाचं काही दाखवू शकता, काहीतरी नैवेद्य दाखवायचा आणि आरती करायची आहे आपल्याला. सुरुवातीला गणपतीची आरती घ्यायची आणि नंतर दत्त महाराजांची आरती घ्यायची. मी या पद्धतीने करते. आरती करायची आणि नमस्कार करून आपलं आसन सोडायचं आहे. आता हे तुम्ही वाचू कधी शकता, तर तुम्ही बघा सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून ते तुम्ही कधीही वाचू शकता, दुपारी 4 वाजेपर्यंत तुम्ही वाचू शकता. पण मी तुम्हाला माझं सांगते, मी प्रत्येक महिन्याला पारायण करते, तर बऱ्याच वेळेला अशी अशी वेळ आलेली आहे की अचानक बाहेर जावं लागलं, बाहेर थांबावं लागलं, तर मी अगदी म्हणजे रात्री 8, 9, 10 वाजता सुद्धा वाचलेला आहे, पण मी वाचलेला आहे, त्यामध्ये खंड पडू दिलेला नाही. तर तसं काही असेल, तुम्हाला वेळच नाहीये, तुमच्याकडे काहीच नाही, पण तुम्हाला सेवा करायची आहे, तर काही हरकत नाही, तुमच्या वेळेनुसार तुम्ही वाचू शकता. कारण माझं असं म्हणणं आहे की काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. आणि महाराज पण तुमची वेळ बघणार नाहीत की तुम्ही कोणत्या वेळेला पारायण करतात. महाराज काय बघतील की तुमच्यातली भाव, माझ्या या भक्तामध्ये, माझ्या या सेवेकऱ्यामध्ये किती म्हणजे माझं सेवा करण्यासाठी, याचं पारायण करण्यासाठी किती त्याच्यामध्ये भाव आहे. त्याच्यामुळे अगदी रात्री तुम्ही झोपण्याच्या अगोदरपर्यंत 3-4 तास अगोदर तुम्ही हे पारायण केलं तरीही चालेल. आपला भाव महत्त्वाचा आहे, महाराजांच्या चरणाशी जाणं महत्त्वाचं आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट, जो व्यक्ती गुरुचरित्र पारायण करतो मुळात तोच व्यक्ती खूप भाग्यवान आहे की जो व्यक्ती गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत आहे, दत्त महाराजांच्या सेवा करत आहे किंवा त्यांच्या जवळ जाण्याचा एक मार्ग म्हणजे सर्वात प्रभावशाली मार्ग म्हणजे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण. त्यामुळे तुम्हाला वेळ नाही पण तुमची इच्छा आहे तर तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही वाचा. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं नाही किंवा दत्त महाराजांच्या स्वामींच्या सेवा कोणत्या करायच्या नाही, कारण ही दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे, एवढं आपण करू शकतो. आता तुम्ही म्हणाल की मग हे 3 दिवसांचं पारायण करत असताना मी थोडे अध्याय वाचले, 11 वाचले आणि मध्ये उठलं, वॉशरूमला वगैरे गेलं किंवा मी माझी कामं केले आणि परत वाचलं, तर असं नाही. आपण पारायण कशाला म्हणतो? पारायण म्हणजे एकाच जागेवर बसून एकाच वेळी मध्ये कोणाशी न बोलता, मध्ये न उठता जे अध्याय आहेत ते पूर्ण आपण वाचणे. 12 महिने 18 काळात आपल्याला वेळ आहे, सगळं आहे. मग आपल्या महाराजांसाठी किंवा आपल्या स्वतःसाठी आपण 4-5 जे काही तास असतील ते आपण काढू शकत नाही. कुठेतरी म्हणजे तुमच्यामध्ये हे असेल की मी हे करू शकतो तरच तुम्ही 3 दिवसाचं पारायण करा, नाही तर 7 दिवसांचं पारायण तुम्ही करू शकता. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे. आता नियम काय आहेत तर 3 दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, 3 दिवस कांदा लसूण आणि नॉनव्हेज वर्ज्य आहे, 3 दिवस खाली चटई किंवा सतरंजी टाकून फरशीवर झोपायचं आहे. तुम्हाला खाली झोपता येत नसेल तर बेडवरची गादी काढा आणि बेडवर नुसत्या सतरंजी टाका, त्याच्यावर तुम्ही झोपलं तरीही चालेल. शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे, परान्न घेऊ नका. हे छोटे छोटे नियम आहेत जे आपल्याला पाळायचे आहेत. मी खूप काही नियम सांगून तुम्हाला घाबरवणार नाही. माझा तर म्हणजे हा कल आहे की गुरुचरित्र पारायणाबाबत जे लोक तुमच्या मनामध्ये भीती आहे ती दूर होऊन प्रत्येक जण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करावं आणि या दत्त सेवेमध्ये येऊन आपलं जे आयुष्य आहे ते सुखमय करावं. आणि दिवस रात्र आपण सेवा केली म्हणजेच देव आपल्याला पावणार का नाही. तुम्हाला काहीच नसेल ना तर महिन्यातून एक वेळा, 6 महिन्यातून एक वेळा, 3 महिन्यातून, वर्षातून एक वेळा तरी गुरुचरित्र पारायण हे करा. आणि मी तर म्हणेल आयुष्यामध्ये आलोय तर एक वेळा तरी आपण आपल्या घरामध्ये आपण स्वतः गुरुचरित्राचं पारायण हे करायला हवं. तुम्हाला वेळ नसेल तुमच्या वाईफला करायला लावा, तुमच्या मुलांना करायला लावा, सासू सासरे आई वडील कोणाला पण आपल्या घरामध्ये वर्षातून एक वेळा तरी गुरुचरित्राचं पारायण आपण केलंच पाहिजे. या पद्धतीने करायचं आणि तिसऱ्या दिवशी आपल्याला सांगता करायची आहे. आणि म्हणजे खूप काही नाही, साधं सोपं मी ज्या पद्धतीने करते, खूप काही लोड नाही, काही नाही. फक्त महाराजांवर विश्वास ठेवायचा. काही चुकत असेल महाराज सद्बुद्धी द्या आणि ती चूक माझ्याकडून सुधारून घ्या, ती चूक माझ्याकडून पुन्हा पुन्हा होऊ देऊ नका. जे काही आहे ते महाराजांना सांगा, महाराजांना प्रार्थना करा, महाराज तुम्हाला योग्य मार्ग नक्कीच दाखवतील. श्री स्वामी समर्थ.